वाईट वाटतं, इतक्या वर्ष जाणं येणं चा- चालू आहे ना एक प्रवास, म्हणजे एक वर्षभर तरी हा म्हणजे बंद होणार आहे ना. खूप वाईट वाटतं, म्हणजे खूप जुना पूल आहे.
पूल आहे, खूप जुना झालेला आहे. एकोणीसशे बावीस सालीचा हा पूल आहे, पाडण्यात येणार आहे. काय तुझी आठवण काय? नेहमी तू या पुलावरून शाळेला ये जा करतो, काय आठवण असेल?
काय नाही, पूल मस्त आहे, सगळी वाहतूक इथूनच चालते. आणि
अच्छा, मस्त आहे पूल, परंतु आज हे आता पाडण्यात येणार आहे, काय सांगाल?
पाडलं, हा पाडलं तरी लवकरात लवकर बांध बांधणं यावं. आम्हाला शाळेला जाण्यासाठी आपदा होते, तेवढं लांबून फिरून जावं लागतं.
दिवसाचं फुल आहे, जुनी पुराचं दुष्काळ काळचं आहे.
कम से कम मेरे पचपन साल ऐसे आता जाता मैं ये रोड से. मेरे को यादगार मतलब मेरे को बहुत बुरा ये हो रहा है, मेरे को तो मेरा ये हो रहा है, मेरे को बहुत दुख हो रहा है, मेरे को फुल ये करे तो
की ह्या आठवणी आमच्या कायम राहतील स्मरणात.
मी सुद्धा याच रस्त्यावरून नेहमी दमानीनगर ते महापालिका असं नेहमी जात येत असतो.
नमस्कार, सोलापूर सवेरा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर शहरातील भैया चौक ते मरियाई चौक या ठिकाणी असणाऱ्या एकोणीसशे बावीस साली बांधण्यात आलेल्या पूलवर सध्या आपण आहोत. सध्या हा पूल जे आहे चौदा डिसेंबर रोजी पाडण्यात येणार आहे. वर्षभर चालणाऱ्या या कामासाठी नऊ डिसेंबर रात्रीपासून हा मार्ग जे आहे वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. पूल पाडकामासाठी अत्याधुनिक यंत्रणा जे आहे ते सज्ज झाले आहेत. या मार्गावरील वाहतूक जे आहे चौपन्न मीटर या रस्त्यावरून वळवण्यात येणार आहे. मंगळवेढ्यातून देगाव पासून पुढे आल्यावर सी एन एस हॉस्पिटल पासून हा रस्ता लागतो. या रस्त्यावरून डावीकडे वळण घेऊन जुना पुणा नाका ते सोलापूर बस स्थानक व पुणे महामार्गाशी हा रस्ता जोडला जाणार आहे. मरियाई चौक दमानी नगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांना आता शेटेवस्ती येथील रेल्वे पुलावरून खमितकर अपार्टमेंट जुनी पोलीस लाईन मार्गे जावे लागणार आहेत. या काळात आता नागरिकांना वाहतुकी कोंडीला तोंड द्यावे लागणार आहे. रेल्वे पूल पाडकामामुळे भैया चौकातून मंगळवेढाकडे होणारी मोठी वाहतूक काही दिवस विस्कळीत होणार आहे. कोल्हापूर महामार्ग विस्तारीकरण व रेल्वेचे विस्तारीकरण कामासाठी एकशे तीन वर्षाचा हा ब्रिटिशकालीन पूल आता पाडण्यात येणार आहे. यामुळे चौदा डिसेंबर पासून रेल्वे सेवा हे विस्कळीत होणार आहे. या कामामुळे बऱ्याच रेल्वे गाड्या रद्द देखील होणार आहे. अत्याधुनिक यंत्रणाद्वारे हा पूल लवकरात लवकर उभारण्यासाठी प्रयत्न देखील करण्यात येणार आहे. सध्या जे आपण जे आहे मरियाई चौक या पुलावर आता थांबलेलो आपण मागे जे आहे ते पाहू शकतात की या ठिकाणी जे तरुण आहे ते एकोणीसशे बावीस या लिहिलेल्या या समोर थांबून ते जे सेल्फी घेत आहेत, फोटो काढत आहेत, जे आपले आठवण जे आहेत ते जपून ठेवण्याचे हे प्रयत्न जे आहेत ते तरुण वगैरे करत आहेत. सोलापूर सवेरा न्यूज साठी मी साकिब शेख, सोलापूर. काय आहे तुझं नाव काय बाळा?
निर्भय घोरपडे.
हा, कुठे आहे राहायला?
दमानी नगर.
अच्छा, हा जे पूल आहे खूप जुना झालेला आहे, एकोणीसशे बावीस सालीचा हा पूल आहे, पाडण्यात येणार आहे. काय तुझी आठवण काय? नेहमी तू या पुलावरून शाळेला ये जा करतो, काय आठवण असेल?
काय नाही, पूल मस्त आहे, सगळी वाहतूक इथूनच चालते.
हा.
आणि
अच्छा, मस्त आहे पूल, परंतु आज हे आता पाडण्यात येणार आहे, काय सांगाल?
पाडलं हा पाडलं तरी लवकरात लवकर बांध बांधलं नाही यावं. आम्हाला शाळेला जाण्यासाठी आपदा होते, तेवढं लांबून फिरून जावं लागतं. आमचं सोडा, देगावर नेणारे पोरांना लई अवघड पडते तेवढं फिरून यायला. म्हणून पाडलं तरी पण लवकर बांधण्याची विनंती करतो आम्ही.
काय नाव आपलं काका?
अमोल गोडबोले.
अच्छा, हा जे पूल आहे आता ते पाडण्यात येणार आहे. खूप जुना हा पूल आहे. काय आठवणी असणार आहे आपले काय?
अ, गेले पाच सात वर्ष आम्ही इंद्रधनुमध्ये राहतो इथे, तेव्हा या पुलाशी जास्त मैत्री झाली आहे आणि हा आमचा ॲक्च्युली लाईफलाईन आहे आणि शंभर वर्षे त्यांनी सेवा दिलेली आहे आणि तो आज आता अ, जाणार आहे, त्यामुळे वाईट वाटतंय.
माझं अंजली नंदकुमार शिंदे. मी पन्नास वर्षापासून या पुलावर प्र- जाणं येणं माझं चालू आहे रोज. राहायला मी दमाणी नगरला आहे. त्या पुलाची आठवण खूप यायली, पण मला बघून आता पाडणार आहेत म्हणलं आज.
अच्छा, हा जे पूल आहे ते आता पाडण्यात येणार आहे.
हा. हा ना.
काय सांगाल तुम्ही? काय वाटतं?
तर वाईट वाटतं हो, इत- इतक्या वर्ष जाणं येणं चा- चालू आहे ना एक प्रवास, म्हणजे ता- एक वर्षभर तरी हा म्हणजे बंद होणार आहे ना. खूप वाईट वाटतं, म्हणजे खूप जुना पूल आहे.
काय आठवणी असतील?
माझ्या वडिलांचा जन्म झाला होता तेव्हा हा पूल तयार केला होता, एकोणीसशे बावीस, हा बावीस सालीच माझ्या वडिलांचा तेव्हा जन्म झाला होता, त्यावेळेचा पूल आहे हा.
काय काम करतो मॅडम?
मी आरोग्य खात्यात होते, हा, सहाय्यक अधीक्षक म्हणून रिटायर झाले, सहाय्यक अधीक्षक. अंजली नंदकुमार शिंदे.
अच्छा, क्या बोलेंगे, ये पुल जो है गिरने
तो मेरे मेरी उम्र तो पचपन है. मैं यहाँ से आता जाता रहता यहाँ से हमेशा. तो ऐसा मेरे को याद है कि अभी दसवीं की परीक्षा है बच्चे लोग की बीस तारीख को दूसरे महीने में, तो थोड़ा प्रॉब्लम होगा बच्चों को भी बहुत बहुत एक मेरे को आना जाना प्रॉब्लम होगा. दूसरे महीने में परीक्षा है, दूसरे महीने में बीस तारीख को परीक्षा चालू है दसवीं की है. तो कम से कम मेरे पचपन साल यहाँ से आता जाता मैं ये रोड से. मेरे को यादगार तो मेरे को बहुत बुरा ये हो रहा है मेरे को, तो मेरा ये हो रहा है, मेरे को बहुत दुख हो रहा है मेरे को फूल ये करे तो एकदम से मेरे को.
क्या तुम्हारी यादगार? तो ये पुल गिराना चाहिए कि नहीं?
अभी सौ साल है, एक साल तीन साल हुए ना, सौ साल के ऊपर हुए अभी तो उनके नियम से तो उन्हें गिराने से पड़ते हैं लोग, उनके नियम से उन्हें गिराने वाले उन्होंने. मेरा नाम अब्दुल रहमान पीरजादे है. Thank you.
काय नाव आपलं?
हुनाबाई.
किती वर्षापासून आपण इथे राहता?
आज लई वर्ष झालं.
अच्छा, हा पूल जे आहे ते पाडण्यात येणार आहे.
हा.
शंभर वर्ष जुना हा जे पूल आहे.
हा जुना, जुनी पुराणीचं फुल आहे.
काय आठवणी आहे तुमचे?
हा, आमचं आठवणी आहे, लई दिवसाचं आहे.
हा. हा.
लई दिवसाचं फुल आहे, जुनी पुराणचं, अं, दुष्काळ काळचं आहे.
अच्छा.
दुष्काळीचं आहे.
काय आठवणी तुमचे काय आहे? काय इथं तुम्ही नेहमी ये जा करता?
हा, आम्ही नेहमी जे रोडला फिरतो आम्ही. हा, नेहमी आमची वाहनं फिरते. आम्ही चालत जात होता आणि चालत येत होता, चालत येत. आता जु आता फुल पाडायला लागले ती पण. हा, चांगलं आहे, फुल पा होऊ दे चांगलं, आपलं हे राहू द्या आपलं फुलाचं.
हा.
नमस्कार, अ, माझं नाव ओंकार लक्ष्मण केंगार. मी सध्या सोनी सिटी दमानगरमध्ये रहिवासी असून एकोणीसशे बावीस सालीचा हा पूल म्हणजे एक श- शंभर वर्षाचा जो पूल आहे तो आमच्या आठवणी म्हणजे उ- म्हणजे इतिहास म्हणून व- जाईल. आणि आमच्या आठवणी आहेत की दररोज अ, जवळपास आठ ते दहा हजार लोक या या, या पुलावरून जातात की ह्या आठवणी आमच्या आ, कायम राहतील स्मरणात. आणि आमच्या पोलिसांना विनंती आहे की जो पर्यायी मार्ग आहे तो लवकरात लवकर पूर्ण करून आ, जो अवंतीनगरकडं आहे तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना योग्यरित्या वाहनांची येण्याजाण्याची सोय करावी अशी मी पोलिसांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वप्नील पोद्दार, राहायला इकडे देगाव नाक्याला आहे. हा पूल जो आहे एकोणीसशे बावीस साली बांधलेला आहे. या पुलाला आज एकशे तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्या ह्याच पुलावरून आम्ही शाळेला ये जा करत होतो. तर आज आमचे लहान मुलं ह्या पुलावरून शाळेला नेहमी ये जा करतात. फक्त मला प्रशासनाला एक विनंती करायची आहे, तुम्ही जो पर्यायी मार्ग दिलेला आहे, जो चार इकडे जो आहे छोटा बोगदा, त्या बोगद्यातून पर्यायी मार्ग तो तुम्ही दिला आहे, तो खूप अरुंद रस्ता आहे बोग बोगदा. तर त्या इथून जे शाळकरी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ती वाहतूक खुली करावी व टू व्हीलरसाठी खुली करावी. तिथे चार चाकी वाहने जी आहेत ते ते मध्ये जाऊन अडकतात समोरासमोर येऊन, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं. ट्रॅफिक जाम झाल्यामुळे इतर विद्यार्थ्यांना शाळेला उशीर होतो. आज आमच्या मुलीला जो स्कूल स्कूल व्हॅन सोडायला येते ते ते सांगितले की रिक्षावाले काका की आज आम्ही येणार नाही, त्यांचं आंदोलन आहे, दोन दिवस आम्ही रिक्षा बंद ठेवलेली आहे. तर मला काय म्हणायचं आहे की रिक्षा त्यांनी बंद का ठेवले, तर ते पर्यायी मार्गाची व्यवस्था त्यांनी प्रॉपर केलेली नाहीत प्रशासनाने, त्यामुळे त्यांना खूप लांबून जावं लागतं. तर मुलीची शाळा साडेसातला असती तर ते सव्वा सहा साडेसहाला येतो म्हणतात, मुलीला एक तास आधी घेऊन जातात. त्यामुळे मला वाटतं की पर्यायी व्यवस्था तुम्ही जे दिलेली आहे तिथे चारचाकी वाहनाला सवलत देऊ नये व जो रस्ता तुम्ही दिलेला आहे तो चारचाकी वाहने रामवाडी आणि इकडे चार कमाने आहे तिकडून वळवण्यात यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील बाचकर. हा जो पूल पाडले पाडण्यात येणार आहे तर त्या संदर्भात मला एवढंच म्हणायचं आहे की या पुलाला आता साधारणपणे शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यामुळे हा पूल पाडणं तसं तर गरजेचं आहेच, कारण भविष्यात कुठलाही काही धोका या प्रवाशांना येणाऱ्या जाणाऱ्याला होऊ नये म्हणून हे तर पाडणं गरजेचं आहे. आणि या पुलावरून जे येणारे जाणाऱ्यांची वाहतूक होती ती थोडीशी विस्कळीत होणार आहे. त्याचा सोलापूरकरांना थोडासा त्रासही होईल, परंतु सोलापूरकरांनी हा थोडासा त्रास सहन करून शासनाने, प्रशासनाने सांगितलेल्या किंवा ठरवलेल्या पर्यायी मार्गांचा उपयोग करून वाहतुकीस सहकार्य करून, ट्रॅफिक पोलिसांनाही सहकार्य करून सर्वांनी आपला प्रवास सुस्थितीने, सुरक्षित आणि व्यवस्थित करावा असे मला वाटते. मी सुद्धा याच रस्त्यावरून नेहमी दमानीनगर ते महापालिका असं नेहमी जात येत असतो. अर्थात माझीसुद्धा जाण्याची थोडीशी गैरसोय होणार आहे, परंतु हे काम भविष्यात हे पुलाचं अजून मजबूत आणि चांगलं होत असल्याने, शासनाकडून या पुलाकडे वेळीच लक्ष दिलं गेलं असल्याने मला खूप आनंद होतोय. एक नवीन पूल सोलापूरकरांच्या स्वागतासाठी पुढील एक वर्षात साधारण तयार होईल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. चांगदेव जाधव, सामाजिक कार्यकर्ता, सोलापूरचे सामाजिकपणे आपण कार्य करणारे मित्रांनो लक्षात घ्या. आता जे सरकारनं, जे महाराष्ट्र राज्य सरकारनं अजित पवारनं जी ही आपला फुलपाडा शंभर वर्ष झाले रस्त्याचं, मग हे सरकारनं काम करायचं जे बंदोबस्त केले, लोकांची जायची अपदा पण होईल, ही पण होईल, बाकीच्या लोकांचं हे अपदा. महाराष्ट्रात कसं आहे मित्रांनो, आता सध्याला नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, ह्याचं इलेक्शन चालू आहे. आपल्या सामान्य लोकांनी, सामान्य जनतांनी लक्षात घ्यायला पाहिजे महाराष्ट्रात कसं काय व्हायला लागलं. आता येणाऱ्या लोकांची पण अपदा होईल, बाकीच्यांची पण अपदा होईल, पण आपल्या लोकांनी, सामान्य लोकांनी लक्षात घेणं महाराष्ट्रात कसं काय चाललंय. हे राजकारण म्हणजे गजकारण आहे मित्रांनो. मी महाराष्ट्रात कोणालाच घाबरत नाही. माझ्यावर चार हल्ले झाले ते पण सरकारने बघितलं नाही, इथनं रक्त येत होतं, ही होतं. आज मीडियांच्या माध्यमातून मी सांगतो मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यात किती काम करायचं सिटीत आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी मारायचं. शिवरायांच्या महाराष्ट्रात कसं काय चाललं मित्रांनो, हे आपल्या सगळ्या लोकांनी लक्षात घेणं, काळजी घेणं. महाराष्ट्रात कसं आहे, सामान्य लोकांचा आवाज कोण उचलून धरणार मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अच्छा, हे जे पूल पाडण्यात येणार आहे या संदर्भात तुम्ही सांगितले नाही काय?
नाही, ह्या ह्या फुल जे पाडणार आहे, आता हे फुल जरी पाडला तरी लोकांची आपदा होईल, वाहतुकांची ह्याची त्याची आपदा होईल.
आठवण काय आहे?
आठवण म्हणजे हे जरी फुल पाडला तर लोकांना शिक्षणाची मुलं, शाळा शिकणारे दोन लाख लोक वाहते इथनं, लोक वाहते ते त्यांची सोयी गैरसोयी होईल. पण आता ह्याला शंभर वर्ष झालं या फुलाला, तरी पण सरकारचं काम आहे पाडायचं, रस्ता करायचं, पण कुठनं तर सरकार दुरुस्ती करेलच, लवकरात लवकर सरकार काम करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an